हम सब एक है, हम सब एक है। हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत। अरे कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही। कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही। ओ शासन होश में आओ, होश में आके होश में आके बात करो, बात तो तुमको करनी होगी, देना होगा, छीन के लेंगे,
न्याय तो तुमको नहीं देंगे तो छीन के लेंगे अपने
भूलो मत, भूलो मत।
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचारिका संघटना यांचं आंदोलन चालू आहे. सामान्य रुग्णालय उदगीर हे 200 बेड असलेलं मोठं रुग्णालय आहे. या ठिकाणी 50 अधिपरिचारिका कार्यरत आहेत. रोज 1000पेक्षा जास्त रुग्ण या ठिकाणी उपचार घेण्यासाठी येतात. 15 ते 20 बाळंतपणे या ठिकाणी होतात. त्यामुळे संस्था मोठी आहे, रुग्णांचा वाढता लोड, त्यामुळे सिस्टर लोकांच्या आंदोलनामुळे काही डिपार्टमेंटमध्ये थोडा त्रास होत आहे. इतर सिस्टर्स ज्या कंत्राटी आहेत त्या ड्युटीज करत आहेत, पण रुग्णांची संख्या, कामाचे प्रमाण, ताण, रुग्णालय नियंत्रणेवरती याचा खूप ताण पडत आहे. रुग्णसेवा विस्कळीत होण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. तरी एक कार्यालय प्रमुख म्हणून आणि मला असे वाटते की हे आंदोलन लवकरात लवकर मिटावे आणि जेणेकरून आम्हाला अगोदरच्या प्रमाणेच रुग्णांना दर्जेदार व चांगली सेवा रुग्णांना देता येईल अशी माझी इच्छा आहे. आणि सरकार त्यांच्या मागण्याबद्दल नक्कीच सकारात्मकपणे विचार करून त्यांच्या मागण्या मान्य करेल आणि लवकरात लवकर संप मिटेल अशी मला अपेक्षा. नाही, ह्यांच्या मागण्या ज्या आहेत ते की त्यांना जोखीम भत्ता मिळावा, सातव्या वेतन आयोगातील त्रुटी, त्यांच्या नियमित वेतनाबद्दल हे काही त्यांची तक्रार नाही. सर्व कर्मचारी अधिकारी यांचे नियमित वेतन हे वेळेवरच होते. फक्त जे सातव्या वेतन आयोगाचा वेतनामध्ये काही त्रुटी आहेत असं त्यांच्या संघटनेचं म्हणणं आहे आणि जोखीम भत्ता त्यांना मिळावा अशा त्यांच्या मागण्या आहेत. बाकी नियमित वेतन हे त्यांचं नेहमी वेळेवरतीच होतं. हे यांचे जे वेतनाचे जे स्ट्रक्चर असतं ते स्थानिक लेवलवरती डिझाईन केलेलं नसतं. ते राज्यस्तरावरती विविध समिती असतात ज्याच्यामध्ये अधिपरिचारिका असतील, डॉक्टर्स असतील, त्यांचे वेतन संरचना हे निश्चित केले जातात. हे विषय हे स्थानिक नसतात, राज्यव्यापी देशव्यापी विषय असतात आणि शासनाच्या निदर्शनास आल्यावर ह्या गोष्टी क्लिअर होऊन शासन पण त्या गोष्टी मान्य करेल अशी मला अपेक्षा वाटते. आत्ता चाललेलं आहे. याच्या अगोदर सिस्टरांनी कधी आंदोलन केलं, कशासाठी आंदोलन केलं, त्यांना कोणी आश्वासन दिलं, वैद्यकीय अधीक्षक स्तरावर तर हा विषयच नाही, या बाबतीत मला काही कल्पना नाही. सध्या आपल्याकडे 15 कंत्राटी स्टाफ आहेत.
तालुका आरोग्य अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याशी बोलून आपण उपकेंद्र स्तरावरच्याही काही सिस्टरांचं डेप्युटेशन करत आहोत. त्याच्यामुळे सद्यस्थिती तरी काही अडचण नाही आहे. सध्या आपले जे अगोदर जे डिपार्टमेंट होते ते सध्या सर्व चालू आहे. हा राज्यव्यापी आंदोलन चालू आहे. आपण फक्त उपोषणामध्ये आहे कोण आणि नाही कोण याचा अहवाल शासनाला रोजच्या रोज पाठवत असतो. शासन स्तरावरती विचार करत असतात ते, त्याच्यानुसार ते अभ्यास वगैरे करून लवकरात लवकर निर्णय घेतील सर.